हा हो, पण ते तो दाखला काढा बाप, दाखला तो दाखला एक पट्ट्यावर झालं तर दुसऱ्या पट्ट्याला इकडे दाखवा पडतील का तू? काही काय सांगतोय? काय कसं झालं की तिकडे पट चालू तर तिकडे दाखला भरलाय, तिकडे मॅच होईल का ते? लेवल मध्ये काम करा जरा. किती एमएमचं आहे कार्पेट? व्हायब्रेटर चालू ठेवा लाव रे, बिगर व्हायब्रेटरचं चालू रे तुझं काम. मला मी सांगतो, सकाळी गेलो मी इकडनं व्हायब्रेटर चालू ना तुझं. त्या तो उद्योग नका करू तुम्ही. में वहां से सेंटर लिया ना, तो ये भी सेंटर करना, जब वो ब्रिज बराबर बैठेगा ना, या तो वो रोड से लिया तो ब्रिज ही साइड हो जाएगा, फायदा क्या होगा आगे?
हाँ, नहीं तो ब्रिज ऐसा अपना थोड़ा तिरछा आ रहा है क्यों में.
वो आने ना उसमें जिसके हिसाब से है ना, तो उसको थोड़ा सरका के बराबर बैठा है दोनों साइड में.
हो. हो.
वहाँ कहाँ भी ये नहीं होने का, क्योंकि थोड़ा भी टर्न रहे ज्यादा तो एक्सीडेंट ज्यादा बढ़ जाते.
हो.
और सिटी में क्या होते हैं, बच्चे जोर से गाड़ियाँ चलाते, थोड़ा भी टर्निंग रहा तो एक्सीडेंट के प्रमाण बढ़ेंगे. वो मेरे को होना नहीं है ना, उसके लिए तो मैं सेंटर निकालने लगा रहा तुमको, क्योंकि ये ब्रिज बड़ा बड़ा हो गया है कि ट्रैफिक बढ़ना है और फ्यूचर में आपको ये रोड मेन है सिटी में जाने के लिए.
बरं, ठीक. बढ़ना है.
वो तो रोड है, ये शॉर्टकट इधर जाने वाले के लिए, तो ये रोड बढ़ने वाला है ना. तो उससे ये पुल एक ही बार बनने वाले, बाद में कब बनता है कब नहीं, 10 साल 20 साल के बाद में बनेगा.
नहीं,
इसका लाइफ कम से कम 50 साल का रहता है. क्या उतना नहीं रखने वाला तू?
बरोबर. नहीं,
किती है? हाँ, मतलब 100 साल का जो अगर प्लानिंग कर रहा तो उसमें अगर ये प्रॉब्लम है तो ब्रिज बदलेगा क्या बाद में?
100 वर्ष. नहीं, बरोबर.
रास्ता कम ज्यादा हो सकता, तो हिसाब से करो.
हो, येस सर.
आपण सांगितलंच होतं, ज्यावेळेला आमदार लता सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं त्यावेळेला आदरणीय तहसीलदार महोदय थोरात साहेब यांना सांगितलं होतं की आपल्याला हे काम लवकर सुरू करायचं. मध्ये थंडीचा प्रमाण जास्त असल्यामुळे डांबरं वितळण्यासाठी वेळ लागत होता आणि इलेक्शनच्या पिरियडमध्ये ठेकेदारांनी थोडंसं दुर्लक्ष केलं होतं. परवा दिशा याची मीटिंग झाली, त्यामध्ये आदरणीय आपल्या मंत्री महोदया रक्षाताईंनाच्या समोर त्या मीटिंगमध्ये मी ठेकेदाराला सूचना केल्या की लवकरात लवकर काम चालू कर म्हणून. तर आज ते काम सुरू झालेलं आहे. तसं काम सुरूच होतं. यावलकडून आपल्या चिंचोलीपर्यंत आपला जो मतदारसंघ आहे तिथपर्यंत त्याचा रस्ता पूर्ण झाला आहे. शहरात अतिशय अवस्था खराब होती रस्त्याची, म्हणून तातडीने आपण शहराचा रस्ता चालू करायला लावला, जेणेकरून आमच्या कॉलेजला जाणारे विद्यार्थी बांधव असतील, आमच्या भगिनी असतील, यांना त्रास होणार म्हणून शहरामधला रस्ता आपण चालू करायला लावला आणि आज तो काम सुरू झालेलं. मध्ये थंडी जास्त असल्यामुळे आणि डांबराचं टेम्परेचर यायला अडचणी होतंय आणि त्यात जर काम केलं तर ते टिकत नाही, हे अनुभव असल्यामुळे मी त्यांना सांगितलं की थोडं आठवडाभर जरी उशिरा चालू केलं तरी चालेल. आज ते काम सुरू झालेलं आहे. कामाशी प्रत्यक्ष पाहणी केली, आपणही त्या ठिकाणी होता. कामामध्ये काय काय अडचणी असतात ते त्यांना सांगितलं, सूचना दिल्या आणि त्या पद्धतीने आता ते काम सुरू झालेलं आहे. जनतेलाही हेच सांगेल की तो जो रस्ता आहे हा केंद्र शासनाकडे वर्ग झालेला आहे, मग त्याच्यावर तो निधी जो येणार हा केंद्राकडनं येतो, तो नॅशनल हायवे झालेला आहे. नॅशनल हायवेचा DPR बनतोय, त्या DPR बनल्यानंतर संपूर्ण तो रस्ता 4 लाईनचा 4 लेनचा होणार आहे. पण तोपर्यंत जो रस्ता आहे हा वर्ग झाला असल्यामुळे त्याच्यावर मेंटेनन्स हा नॅशनल हायवेने करायचा आहे. Maharashtra राज्य याच्यावरती खर्च करू शकत नाही. केंद्राचा निधी येतो हे मी वारंवार सांगत आलोय. त्या केंद्राचं टेंडर झालेलं होतं, पण संबंधित ठेकेदाराने शिरपूरकडच्या तिकडच्या भागाला काम केलं आणि चोपडा आणि यावल संपूर्ण रावेरपर्यंत काम करत नव्हता, म्हणून त्याच्या मागे लागावं लागलं आणि आता ते काम सुरू झालंय. हे आंदोलन जे केलं शिवसैनिकांनी आमदार लता सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचं फलित म्हणून आज आपण बघतोय की त्या रस्त्याची सुरुवात झालेली आहे आणि रस्ता तो चांगला झाल्याशिवाय राहणार नाही. आमचं तर प्रत्यक्ष सुपरविजन त्याच्यावर राहणार आहे आणि कामाची पावती आपल्या समोर आहे, जनतेच्या समोर आहे.
अण्णासाहेब, रत्नावती नदीवर जे पुलाचं काम चालू आहे, इथंही आपण भेट दिली आणि पाहणी केली. कसं काय आहे इथं कामाच्या संदर्भात?
हा जो पूल होणार आहे रत्नावतीवरती, हा पूल 100 वर्ष त्याचं आयुष्य राहणार आहे. मग 100 वर्षाचा आयुष्य असलेला पूल हा व्यवस्थित अँगलमध्ये झाला पाहिजे, नाही तर भविष्यामध्ये त्याच्यामुळे पुन्हा ॲक्सिडेंट होता कामा नये. म्हणून प्रत्यक्ष येऊन त्याची लाईन कसं करतायत आणि इंजिनियर लोकांना की बुवा लोकांना स्मूथली जाता आलं पाहिजे, कुठेही त्याच्या आडकाठी होता कामा नये. नाही तर पूल झाला आणि जो अजून ट्रॅफिकला त्रास होतोय, ट्रॅफिक वाढते असं न होता हा पूल झाल्यानंतर स्मूथली त्याच्यावरनं वाहतूक झाली पाहिजे. या भावनेतनं आपण व्यवस्थित पद्धतीने तो दोघं रोड कसे त्याला सेंटरला येतील यासाठी त्या पुलाची साईड घेत असताना योग्य त्या पद्धतीने घेतला गेला पाहिजे. म्हणून या ठिकाणी वारंवार मी भेटी देतोय आणि इंजिनियर लोकांनाही विचारतो की कोणी कशा पद्धतीने याची लाईन आउट करतायत. लाईन आउट झाले एकदा काम होऊन गेले की ते पुन्हा काढणं धोक्याचं होतं की त्याला लागणारा निधी हा आपलाच वाया जातो, कारण शेवटी हा निधी आपल्या टॅक्समधनं वसूल होत असतो आणि हा वसूल झालेला निधी असतो. हा निधी जर अशा पद्धतीने वाया गेला तर आपल्याला अडचणी होतात, म्हणजे आपलाच पैसा वाया जाऊ ना. म्हणून हे काम होत असताना व्यवस्थित चांगलं काम झालं पाहिजे आणि ज्या लायनिंगमध्ये काम झालं पाहिजे की कोणालाही ट्रॅफिकला त्रास होणार नाही, जनतेला त्रास होणार नाही, जनतेला त्याच्यापासून सुविधा झाली पाहिजे. म्हणून आपण या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष पुलावरती सुपरविजन करतो.